नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. या वर्षीपासून म्हणजे 2025ची जी मेन्स होईल राज्यसेवेची, तर तो तुम्हाला माहितीच आहे की वर्णनात्मक म्हणजेच डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनं होणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला एकूण 9 पेपर जे आहेत तर ते तुम्हाला लिहायचे आहेत. या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण MPSC Mains 2025चा जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा जो सिलेबस आहे तर त्या 7 पेपरच्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण केलेलं आहे आणि हे मराठीत पहिल्यांदाच होतं आहे. तुम्हाला माहिती असेल की MPSCच्या मेन्सचा सिलेबस आणि UPSCच्या मेन्सचा सिलेबस अगदी line to line same to same आहे. अगदी डॉटचा सुद्धा, स्वल्पविरामाचा सुद्धा, पूर्णविरामचा सुद्धा त्याच्यामध्ये फरक नाही आहे. इक्वल सेम सिलेबस आहे. तर UPSCच्या धर्तीवरच आपण MPSC Mains म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 वर्णनात्मक पद्धत डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा जो सिलेबस आहे तर तो पहिल्यांदाच मराठी मीडियममध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायला घ्याल मेन्सचा, या सिलेबसमध्ये जेवढे पॉईंट्स दिलेले आहेत जर का तुम्ही तेवढेच पॉईंट्स केले तर त्याच्या पलीकडे तुम्हाला एक्स्ट्रा काहीही करण्याची गरज पडणार नाही. या पर्टिक्युलर PDFमध्ये जवळजवळ ही 110 पानांची PDF आहे आणि जर का ही PDF कोणाला हवी असेल तर मला टेलिग्रामला मेसेज करा @VaibhavShivade या टेलिग्राम IDवरती किंवा 9665274459 या माझ्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा टेलिग्रामला सुद्धा मेसेज करू शकता. कमेंट बॉक्समध्ये जर का कमेंट केलं तरीसुद्धा मी तुम्हाला ही PDF तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेन. याच्यामध्ये आपण भाषेचे 2 पेपर, एक आहे मराठी आणि दुसरा आहे इंग्लिश, हे लँग्वेजचे 2 पेपर झाले, ओके, की जे क्वालिफाय स्वरूपाचे आहेत. तिसरा पेपर आहे निबंधाचा, हे 3 पेपर झाले. आणि जे 4 पेपर आहेत GSचे म्हणजे जनरल स्टडीचे, सामान्य अध्ययनाचे, पेपर 1, पेपर 2, पेपर 3 आणि पेपर 4, असं एकूण 7 पेपरांचं परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण, सिलेबसचं मायक्रो ॲनालिसिस मराठी माध्यमांमध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला उपलब्ध करून देतोय. त्याच्यामुळे सगळ्यात मोठी PDF झाली. याच्यामध्ये प्रीचा सुद्धा सिलेबस आपण बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि MPSCने UPSCचा सिलेबस कॉपी करताना त्याच्यामध्ये एक गोष्ट ॲड ऑन केली, ती म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भासह. तर जिथं जिथं महाराष्ट्राचा संदर्भ गरजेचा आहे किंवा जिथं जिथं महाराष्ट्रावरती प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे तर तिथं तिथं तुम्हाला महाराष्ट्राचा सुद्धा रेफरन्स दिलेला आहे. त्याच्यामुळेच मी म्हणतोय की मराठी माध्यमातलं MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 साठीचं हे मायक्रो ॲनालिसिस सिलेबसचं हे पहिलं आहे. त्याच्यामुळं काय काय या PDFमध्ये असणार आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जर का पूर्ण व्हिडिओ बनवायचा झाला तर 110 पानांचा हा व्हिडिओ आहे, आलं लक्षात. याशिवाय VJS eStudy तुम्हाला यूट्यूब, इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक याच्यावरती तुम्ही VJS eStudy search करा, तुम्हाला सगळा डाटा तिथं मिळून जाईल. आणि या PDFसाठी तुम्ही कमेंट करा किंवा मला टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, हे आपले सोशल मीडियाचे लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आता हे जे दिसतंय तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती, तर हे आहे परीक्षेचं स्वरूप. पहिले दोन तुमच्या लँग्वेजचे पेपर आहेत की जे क्वालिफाय स्वरूपाचे आहेत, 600 मार्काचे दोन पेपर आहेत. त्याच्यानंतर तिसरा पेपर आहे निबंधाचा की ज्याचे गुण तुम्हाला धरले जाणार आहेत. याचे गुण तुम्हाला धरले जाणार नाहीत. 600पैकी तुम्हाला 50% गुण म्हणजे 300 गुण तुम्हाला मिळवायचे आहेत. आलं लक्षात? कारण 600पैकी तुम्हाला याच्यात 25% आणि 300पैकी 25% असे गुण मिळवायचे आहेत, 50% नाही, सॉरी. याच्यानंतर जे इतर जे पेपर आहेत त्याच्यामध्ये निबंधाचा एक पेपर आहे आणि 4, 5, 6, 7 हे तुमचे GSचे पेपर आहेत. हे GSचे 4 पेपर आहेत आणि हे 8 आणि 9 क्रमांकाचा जो पेपर आहे तर तुमचा ऑप्शनलचा पेपर आहे. या पर्टिक्युलर PDFमध्ये ऑप्शनलबद्दल बोललेलं नाही आहे, कारण एकूण 38 ऑप्शनल आहेत. जर का त्या ऑप्शनलचं डिकोडिंग करायचं झालं तर ती PDF जवळजवळ 1000-2000 पानांची होईल. ज्यांचा PSIR optional आहे तर त्यांना डिकोडिंग करून मिळणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही टेन्शन घेऊ नका. आत्ता फक्त आपण GS मेन्सबद्दल बोलतोय, समजलं? आलं लक्षात? हा मराठी भाषेचा पेपर आहे, त्याच्यामध्ये काय काय विचारलं जाणार तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. हे सर्वांना माहितीच आहे, मराठीला काय विचारणार, इंग्लिशला काय विचारणार आणि निबंधाचं काय असेल. 2 निबंध लिहायचे तुम्हाला, आलं लक्षात? 300 मार्कांना, 250 मार्कांना. याच्यानंतर पहिला पेपर जो आहे तर त्या पहिल्या पेपरचं नाव आहे भारतीय वारसा आणि संस्कृती, इतिहास आणि जागतिक भूगोल, महाराष्ट्राच्या काही भारांशासह. म्हणजे UPSCच्या आणि MPSCच्या सिलेबसमध्ये फक्त या 3 शब्दांचा भर घातला MPSCने, बाकी काही नाही. बाकी as it is copy paste syllabus आहे. आता आपण मायक्रो ॲनालिसिस कसं केलं आहे हे तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटेल. पहिल्यांदा आपण हिस्ट्रीबद्दल बोललो आहे, ओके, म्हणजे पेपर 1 मधला इतिहासाचा भाग. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा प्राचीन इतिहास घेतला आहे, म्हणजे अन्शियंट हिस्ट्री घेतला आहे. आता अन्शियंट हिस्ट्रीमध्ये काय काय येतं ते पहा. अन्शियंट हिस्ट्रीचा अभ्यास करताना तुम्हाला पहिल्यांदा इतिहास पूर्व काळातील भारतीय आणि महाराष्ट्रीयन संस्कृती, त्याच्यामध्ये काय काय येतं. आता महाराष्ट्राचा संदर्भ इथे येतोय बघा. इतिहास पूर्व काळाचे स्रोत कोणते कोणते आहेत की ज्याच्यातून तुम्ही अन्शियंट हिस्ट्रीचा अभ्यास करू शकता. याच्यानंतर इतिहास पूर्व कालखंड आहे, पाषाण युग आहे, अश्मयुग आहे, मध्यपाषाण युग आहे, त्याच्यानंतर नवाश्मयुग आहे, ताम्रपाषाण युग आहे, लोहयुग आहे आणि त्याच्यानंतर लोहाचा प्रभाव आहे. हे झाला पहिला टॉपिक. याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे ग्रामीण आणि शेती करणारा समुदाय. त्याच्यामध्ये नवाश्मयुग, ताम्रपाषाण युग, लोहयुग आणि भौगोलिक वितरण आणि त्याची वैशिष्ट्ये. हे झालं अँशंटबद्दल. आता अजून अँशंटच चालू आहे. त्याच्यानंतर येतं सिंधू संस्कृती. आता सिंधू संस्कृतीत आपल्याला कशा कशाचा अभ्यास करायचा आहे. पहिला टॉपिक आहे हडप्पा सभ्यता किंवा हिंदू संस्कृती. आता त्याच्यामध्ये बाकीचे सब टॉपिक काय काय आहे तिथं वरती या. त्याच्यामध्ये प्रमुख शहरांचं नगरनियोजन, हडप्पा अंतर्गत आणि विदेशी व्यापार, शेती, पाळीव प्राणी, हस्तकला, वजन आणि मापे, लेख आणि भाषा, हडप्पा समाज आणि धर्म हे टॉपिक आहेत. त्याच्यानंतर हडप्पाकालीन अर्थव्यवस्था आहे, हडप्पाकालीन दफनव्यवस्था, हडप्पाकालीन कला आणि वस्तुकला, हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास. ज्यावेळेस तुम्ही कोणताही टॉपिक वाचायला घ्याल, अँशियंट असू द्या, मिडिवल असू द्या, मॉडर्न असू द्या, जॉग्राफी, पॉलिटी, कोणताही टॉपिक, तर हा सिलेबस जर का तुम्ही घेऊन बसला तर आता ह्या सिलेबसमध्ये सिंधू संस्कृतीत जर का तुम्हाला लेख आणि भाषेचा अभ्यास करायचा असेल तर एवढाच टॉपिक करायचा. म्हणजे हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स MPSCने राज्यसेवेला विचारलेले आणि UPSCने मेन्समध्ये विचारलेले, तर या सर्व घटकांचा अभ्यास करून हे अनालिसिस केलेलं आहे. याच्या बाहेर आयोग प्रश्न विचारणार नाही, कारण जवळजवळ 110 पानाची PDF आहे. याच्यामध्ये जवळजवळ 6,500 ते 7,000 पॉईंट आहेत, सब पॉईंट आहेत. हे जे सब पॉईंट आहेत ते मी तुम्हाला सांगतोय, जवळजवळ 5,000-5,500 तर आरामात असतील. जर का 5,000-5,500 पॉईंटचा तुम्ही अभ्यास केला तर मला वाटत नाही MPSC किंवा UPSC त्याच्या बाहेर प्रश्न विचारेल. आलं लक्षात? समजलं? याच्यानंतर वैदिक समाज येतं, त्याच्यामध्ये काय काय अभ्यास करायचा तुम्हाला इथं दिलेलं दिसतंय. हे दोन कॉलममध्ये का केलं आहे, हा एक कॉलम आहे आणि हा एक कॉलम आहे. जर का एका कॉलममध्ये केलं असतं, म्हणजे असं सिंगल कॉलममध्ये, तर जवळजवळ 200 पानांची PDF झाली असती. ती एका कॉलममध्ये केल्यामुळं ती एक 100 पानांची PDF झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही प्रिंट काढणं सोपं जाणार आहे. याच्यानंतर अँशंटमध्ये येतं मौर्यपूर्व काळ, म्हणजे मौर्यांच्या अगोदरची व्यवस्था कशी होती. त्याच्यामध्ये नागरीकरणाचं दुसरं युग आहे, राज्यांची निर्मिती, 16 महाजनपद, गणसंघ किंवा प्रजासत्ताक, शहरी केंद्रांचा उदय, नाण्याची उत्क्रांती, त्याच्यामध्ये हर्यंक वंश आहे, शिशुनाग आणि नंद. हे मौर्य पूर्व झालं. त्याच्यानंतर मध्येच जैन आणि बौद्ध धर्माचा प्रभाव तुम्हाला असल्याचं दिसून येतं. मग येतं मौर्य साम्राज्य. म्हणजे बघा, हिस्ट्रीची जशी टाईमलाईन आहे, अँशियंटच्या असू द्या, मॉडेलच्या असू द्या, मॉडर्नच्या असू द्या, तर त्या टाईमलाईनप्रमाणे तुम्हाला अभ्यासाला गती मिळणार आहे. तसंच आपण डिझायनिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर मौर्य साम्राज्यामध्ये चंद्रगुप्त आणि बिंदुसार, तिथलं अर्थशास्त्र, मग मेगस्थनीज आला, त्यांनी काय केलं, मग अशोक येतो, अशोकाचे शिलालेख येतात, स्थळ येतं, अशोक आणि धम्म येतं. मौर्यकालीन प्रशासन व्यवस्था कशी होती, अर्थव्यवस्था कशी होती, समाज कसा होता, आर्ट अँड कल्चर कसं होतं, ते सगळं तिथं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग मौर्यांचा ऱ्हास झाला. मग मौर्योत्तर भारत म्हणजे मौर्यानंतरचा भारत कसा होता, तर त्याचा तुम्हाला इथं अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये काय काय येते बघा, हे सगळ्या गोष्टी येतात इथं दिल्या, सातवाहन वगैरे वगैरे हे. नंतर मौर्यानंतर येतं गुप्त. गुप्तांच्या काळात काय काय करायचं आहे, मग येतो सम्राट हर्षवर्धन येतो. मग भारताच्या आशियासोबतचे संबंध येतात सम्राट हर्षवर्धनाच्या काळातले, त्या पिरियडमधले, आलं लक्षात. मग कनिष्क येतो, मग संगम काळ येतोय, मग संगम इथे येतोय. मग हे झालं अँशंट हिस्ट्री. मग इथं येतं पुढं मिडिवल हिस्ट्री, म्हणजे मध्ययुगीन भारताचा इतिहास. त्याच्यामध्ये काय काय येते बघा, सुरुवात कशी झाली, काय काय होतं, कोणते कोणते सत्ता वगैरे होत्या. तर अगदी जेवढं परीक्षेला गरजेचं आहे तर तेच फक्त तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं हे सिलेबसचं मायक्रो अनालिसिस तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे. म्हणजे याच्यात जेवढे पॉईंट दिले तेवढ्या पॉईंटचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला फायनल सिलेक्शनपासून कोणीही रोखू शकणार नाही. त्याच्यामुळे ही PDF अतिशय महत्त्वाची ठरणार आहे आणि मराठीमध्ये हे असं पहिल्यांदाच केलं जातं आहे. हे पेपर 1 आहे, त्याच्यातला हिस्ट्रीचाच पार्ट अजून सुरुवात आहे, त्याच्यामुळे हे खूप छान मायक्रो अनालिसिस मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर इथे भक्ती चळवळ, MPSCच्या सिलेबसमध्ये हा एक नवीन पॉईंट त्यांनी टाकलेला आहे पहिल्या पेपरमध्ये. त्याच्यामध्ये आपण दक्षिण भारतातली भक्ती चळवळ घेतली, उत्तर भारतातली आणि काय म्हणतो आपण त्याला, भक्ती चळवळ आहे, तर त्याच्यामध्ये काय काय येते बघा. महाराष्ट्रातली भक्ती चळवळ जी आहे तर ती विठ्ठलाच्या आसपास फिरताना आपल्याला दिसते, म्हणजे विठ्ठल त्याच्या सेंटरला आहे आणि त्याच्याभोवती महाराष्ट्राची भक्ती चळवळ आहे. वारकरी आणि धारकरी, त्याच्यामध्ये संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत रामदास हे संत आहेत, संत जनाबाई, संत बहिणाबाई आणि भक्ती चळवळीचे मुख्य वैशिष्ट्य. याच्यानंतर आता आधुनिक भारताचा इतिहास, मॉडर्न हिस्ट्री, त्याच्यामध्ये 1857च्या अगोदरची परिस्थिती, मग 1857 वगैरे सगळं इथे दिलेलं आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्राचा संदर्भ कुठे येतोय बघा, तर महाराष्ट्राचा संदर्भ कुठे येईल, स्वतंत्रोत्तर भारतात येईल, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्यानंतर जी महाराष्ट्राची निर्मिती झाली, तर इथं तुम्हाला महाराष्ट्राचा संदर्भ आलेला दिसतोय. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, त्याच्यामध्ये सहभागी राजकीय पक्ष, राजकीय व्यक्ती आणि नेते, इथं तुम्हाला संदर्भ आल्याचं दिसतंय. मग काही भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या घटना घडामोडी इथं तुम्हाला दिलेल्या आहेत किंवा त्याचा तुम्हाला इथं अभ्यास करायचा आहे. नंतर जगाचा इतिहास MPSCला सुद्धा आहे आणि UPSCला सुद्धा आहे, तर त्याचाही तुम्हाला इथं अभ्यास करायचा आहे. काय काय झालं जगात, क्रांती, पहिली दोन जागतिक महायुद्ध, मग शीतयुद्ध, हे सगळं इथं दिलेलं आहे. फ्रेंच क्रांती, रशियन क्रांती, शीतयुद्ध, मग शीतयुद्धानंतरचं जग, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट मग येतो भारतीय कला आणि संस्कृती. हा खूप मोठा सिलेबस आहे, जर का हे वन बाय वन अनालिसिस करायचं झालं तर खूप वेळ लागेल. तर अशी सगळी PDF आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर 2चं तुम्हाला दाखवतो. हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला वाटेल फक्त सिलेबसच केले, परंतु जे करंटचे टॉपिक आहेत तर चर्चेतील मुद्दे, हा इथं तुम्हाला जो टॉपिक दिसतोय चर्चेतील मुद्दे, तर इथंच आपण काय केले, फक्त जे पेपर 1 संबंधी जे करंटचे टॉपिक आहेत, म्हणजे पेपर 1मध्ये हिस्ट्रीचे संबंधित करंटचे टॉपिक, आर्ट अँड कल्चरचे संबंधित करंटचे टॉपिक, जॉग्राफीशी संबंधित करंटचे टॉपिक, आपण प्रत्येक गोष्टीचे करंट्स रिलेटेड टॉपिक इथं तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामुळे करंटसाठी वेगळे मुद्दे शोधावे लागतील असं काय होणार नाही. हा जो चर्चेतला मुद्दा आहे तर ते तुम्ही समजून जायचं की हा करंटचा टॉपिक आहे किंवा इथून खाली करंटचे टॉपिक देण्यात आलेले आहेत, समजलं. तर हे अगदी व्यवस्थितपणे डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पेपर एकच अजून आपण करतोय, मग जॉग्राफीचा सेक्शन सुरू होतो, त्याच्यामध्ये फिजिकल जॉग्राफी आहे, प्राकृतिक भूगोल, त्याच्यामध्ये काय काय अभ्यास करायचा तुम्हाला इथं दिलेलं दिसतंय. आलं लक्षात? त्याच्यामुळं परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण जे म्हणतो आपण सिलेबसचं, की मायक्रो अनालिसिस जे खूप गरजेचं आहे, की ज्याच्या माध्यमातून तुम्ही अभ्यासाला तुमच्या गती मिळेल आणि काय करायचं, कसं करायचं आणि किती करायचं याची तुम्हाला एक चौकट समजू शकते. ओशनोग्राफी आहे, जॉग्राफीचा हा पार्ट आहे, तो सुद्धा इथं व्यवस्थितपणे दिलेला आहे. हा पेपर एकच अजून चालू आहे, पेपर एकमध्येच आपण जरा व्यवस्थितपणे तुम्हाला मायक्रो अनालिसिस करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पेपर 2चं थोडक्यात सांगतो तुम्हाला आणि नंतर आपण मग पेपर 3 आणि 4 थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया. इंडियन सोसायटी की जो बऱ्याचसा महत्त्वाचा पार्ट इथे येतो, त्याच्यामध्ये काय काय करायचं तुम्हाला इथं व्यवस्थितपणे अगदी दिलेलं आहे. आता याच्यात करंटमध्ये तुम्हाला काय काय करायला पाहिजे, तर चर्चेतले मुद्दे या सदरांतर्गत करंटचे टॉपिक्स दिलेले आहेत इंडियन सोसायटीमधले, भारतीय समाजमधले. आलं लक्षात? भारतीय समाजसाठी स्टेट बोर्डचं एक पुस्तक आहे, तर मेन्ससाठी तुम्ही ते करू शकता. तर स्टेट बोर्डच्या पुस्तकाची लिंक म्हणजे कोणाला हवं असेल तर मला तुम्ही टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. हे झालं पेपर 1. आता पेपर 2 की जो माझा पेपर आहे, आता याच्यामध्ये बघा पेपर 2, त्याच्यामध्ये प्रशासन आहे, संविधान आहे, राज्यशास्त्र आहे, सामाजिक न्याय व आंतरराष्ट्रीय संबंध, महाराष्ट्राचा भारांश थोडासा. त्याच्यामध्ये आता भारतीय संविधान, त्याच्यातसुद्धा आपण पार्ट पाडलेले आहेत. आता भारतीय संविधान, इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये ते उत्क्रांती कशी झाली, काय काय सगळं इथं तुम्हाला दिलेलं आहे. संविधान म्हणजे काय, संविधानाचं महत्त्व, संविधानाचा ऐतिहासिक विकास, संविधान सभा, भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य, हे तुम्हाला इथं अगदी सगळं व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात, समजलं? याच्यानंतर भारतीय राज्यव्यवस्था, संघ आणि राज्य, मग संसद असेल, राज्यसभा, लोकसभा असेल, याच्यानंतर विधानसभा असेल, विधानसभा, विधान परिषद, मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या भारतीय राज्यव्यवस्था पॉलिटिकल सिस्टममध्ये येत असल्याचं तुम्हाला दिसून येतं. हे पेपर 2 अजून सुरू झालेला आहे. हे दुसरा पॉईंट आपण इथं सांगतोय. ओके, असंवैधानिक संस्था, संवैधानिक संस्था, राजकीय दिशा काय आहेत. आता हे करंटचे मुद्दे, आता हे करंटचे मुद्दे कुठले आहेत, ह्या दोन टॉपिक जे वरती तुम्हाला दोन सांगितले, संविधान आणि राज्यव्यवस्था, तर त्याच्या संबंधित जे करंटचे टॉपिक आहेत तर ते तुम्हाला इथून खाली दिल्याचं दिसून येतं. हे फक्त दोन टॉपिकचे करंट प्रश्न आहेत. मग सुरू होतं प्रशासन म्हणजेच गव्हर्नन्स. गव्हर्नन्समध्ये प्रशासन म्हणजे काय, धोरणांच्या अंमलबजावणी महत्त्व, परिणामकारक अंमलबजावणी कशी होते, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथंच एका ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ई गव्हर्नन्सबद्दल माहिती दिलेली आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळं ही PDF जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे की जेणेकरून त्यांना अभ्यासात एक दिशा मिळेल किंवा अभ्यास करणं सोपं जाईल. सामाजिक न्याय, सोशल जस्टिस, त्याच्यामध्ये काय काय करायचं ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. म्हणजे मी काय सांगतोय की जेवढे पॉईंट किंवा ज्या पॉईंटचा अभ्यास करणं गरजेचं आहे तर ते सर्व पॉईंट्स तुम्हाला एकत्र एका ठिकाणी दिलेले आहेत विथ करंट अफेअर्स. ओके, चालू घडामोडीचा संदर्भ घेऊन ते पॉईंट इथं दिलेले आहेत. आलं लक्षात, समजलं? हा पेपर 2च आहे अजून. आता पेपर 2 तुम्हाला पेपर 3 थोडक्यात दाखवतो आणि मग आपण राऊंडअप करण्याचा प्रयत्न करूया. ओके, आता इथून खाली पेपर 3 सुरू होते. पेपर 3मध्ये तंत्रज्ञान आहे, आर्थिक विकास म्हणजे इकॉनॉमिक्स, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, पर्यावरण, इंटरनल सिक्युरिटी आणि डिझास्टर मॅनेजमेंट. याच्यामधला इकॉनॉमिक्स खूप महत्त्वाचा भाग आहे आणि सायन्स, विज्ञान आणि तंत्रज्ञान. त्याच्यामध्ये बघा अर्थशास्त्रामध्ये पहिल्यांदा आपण बेसिक इकॉनॉमिक्स घेतले. बेसिक इकॉनॉमिक्समध्ये सगळ्या गोष्टी येतात, तर ते तुम्हाला इथं वन बाय वन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. टेन्शन घेऊ नका, सगळ्या योजना कुठं काय किती कसं करायचं एकाच ठिकाणी तुम्हाला राऊंडअप करून देण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे, अगदी चालू घडामोडीच्या संदर्भासह. त्याच्यामुळं हा तुम्हाला अभ्यासाला गती मिळेल. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, ओके, हा पेपर किती आहे, 3. आता तुम्हाला डायरेक्ट पेपर 4ला घेऊन जातो, की म्हणजे तुम्हाला हे नको वाटायला की पेपर 4 केलं नसेल, पेपर 4 सुद्धा आपण केलेलं आहे. हे विज्ञान आणि तंत्रज्ञानसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं. ह्याच्यामध्ये प्रीचा सुद्धा सगळा सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे प्रीसाठी तुम्हाला वेगळं काहीतरी करावं लागेल, म्हणजे प्री आणि मेन्सचा थोडाच फरक असतोय, ते तुम्हाला ते माहीतच आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काही वेगळं बोलायची गरज नाही. हा झाला पेपर 4. पेपर 4मध्ये नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता म्हणजेच इथिक्स, इंटेग्रिटी अँड ॲप्टिट्यूड. त्याच्यामध्ये नीतिशास्त्र आहे, इथिक्स आहे, मूलभूत प्रस्तावना.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय करायचं ते इथं सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा आपण पार्ट पाडलेले आहेत, म्हणजे जेणेकरून वेस्टर्न आणि पॉलिटिकल थिंकर्स आहेत, याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह थिंकर्स आहेत, त्याच्यामध्ये भारतीय आणि पाश्चात्य असे चार भाग आपण केले जे तुम्हाला दिसून येईल. अभिवृत्ती म्हणजे ॲटिट्यूडमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा, ॲटिट्यूड म्हणजे आपल्याला असतो तो नाही आहे, ॲटिट्यूड म्हणजे अभिवृत्ती की जी इथिक्स आणि इंटिग्रिटीचा एक भाग असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर त्या गोष्टी इथं तुम्हाला व्यवस्थितपणे दिलेल्या आहेत किंवा त्याचंही इथं मायक्रो अनालिसिस केलेलं आहे. उपयोजित नीतिशास्त्र म्हणजे अप्लाइड इथिक्समध्ये काय काय करायचं आहे, इच्छा मरण, इथुनिशिया त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, तर त्याच्याबद्दल सुद्धा दिलेलं आहे. सरोगसी काही केस स्टडी आहेत त्याच्यावरती तुम्हाला येतील. ओके, त्या सगळ्या गोष्टी इथं अगदी व्यवस्थितपणे त्याच्याबद्दल कोणत्या विषयावरती चर्चा चालू आहे तर ते सुद्धा तुम्हाला इथं वन बाय वन दिलेलं आहे. अशा प्रकारे हे तुम्हाला सगळं इथं अगदी व्यवस्थितपणे दिलेलं आहे. आणि जर का ही PDF तुम्हाला हवी असेल तर @VaibhavShivade या टेलिग्राम IDवरती किंवा 9665274459 या माझ्या मोबाईल नंबरवरती तुम्ही मला टेलिग्रामला मेसेज करू शकता. व्हॉट्सअपचा जर का मी एवढं काय अपडेट नसतो, जर का व्हॉट्सअपला केला तर थोडा लेट पाहिला जाईल, परंतु तुम्हाला PDF मिळून जाईल. आलं लक्षात, समजलं? त्याच्यामुळे ही PDF जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करून सांगा मला. याशिवाय काय तुमचे डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझ्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.